समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Diwali सण हा भारतातील हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा सण मानला जातो. या सणाला एकमेकांना भेट देण्याची मोठी परंपरा आहे, प्रथा आहे. आपल्या हितचिंतकांची दिवाळी गोड आणि सुगंधी होण्यासाठी फुरसुंगी पुणे येथील आराध्य ज्वेलर्सच्या वतीने खास डिजिटल दिवाळी भेट बॉक्स तयार करण्यात आलेत. या बॉक्समध्ये चांदीची नाणी आहेत. याशिवाय महालक्ष्मी पुस्तिका तसेच दिवाळीसाठी लागणारे धूप, अगरबत्ती, कापूर आणि इतर सुगंधी साहित्य. हे बॉक्स पाचशे रुपयापासून दीड हजार रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. याशिवाय स्वतःच्या नावाचा ब्रँड वापरून मोठ्या प्रमाणात खरेदी केली तर घाऊक दरात विक्री केली जाणार आहे. याशिवाय शोरूममध्ये विविध व्हरायटीमध्ये सोने आणि चांदीचे दागिने उपलब्ध आहेत. त्यामुळे आपले स्वकीय आणि हितचिंतकांची दिवाळी सुगंधी करण्यासाठी आजच संपर्क करा, असे आवाहन ज्वेलर्सचे संचालक श्री आनंदराव पुजारी, मोबाईल नंबर आहे सत्तर तीस चौसष्ट छप्पन्न पासष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलं आहे.
पेश है दिवाली कॉइन म्यूजिकल बॉक्स, जो इस सीजन का सबसे वायरल प्रोडक्ट होने वाला है, क्योंकि इसमें वो सब कुछ शामिल है जो एक दिवाली के उपहार में होना चाहिए। पवित्र चांदी के सिक्के जिसके पीछे अंकित है माँ लक्ष्मी जी की आरती, बजेगा महालक्ष्मी मंत्र जो वातावरण को भर देगा भक्ति और सकारात्मक ऊर्जा से। साथ ही इसमें है दिवाली पूजा की सभी आवश्यक सामग्रियां, धूप, दीपक, कपूर, रोली, चावल, इत्र, गंगाजल और भी बहुत कुछ। एक ही बॉक्स में श्रद्धा, परंपरा और समृद्धि का अद्भुत संगम। और सबसे खास बात, आप अपनी ब्रांडिंग भी करवा सकते हैं बल्क ऑर्डर्स के लिए। हमारे सारे ग्राहकों से अनुरोध है कि इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और स्टेटस पर लगाइए, ताकि ये परफेक्ट दिवाली गिफ्ट हर ग्राहक तक पहुंच सके।
प्रतिनिधी निलेश पांचाळ, सोमनाथ काळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.